आज आम्ही चाललो आहोत एकविरेला आणि आता सकाळचे 5 वाजलेत भाई. आणि ही ट्रिप मी बिल्डिंगच्या मित्रांसोबत आहे, कॉलेजच्या मित्रांसोबत नाही. आणि मी आता निघालो आहे बिल्डिंगच्या साईडला. तर भाई लोक बघू शकता तुम्ही की कसा काळोख आहे रस्त्यावर. तरी बघता बघता लेट झाला, कारण की 5ला निघायचा प्लॅन होता आणि इथेच झाले 5:25. रस्ता तर फुल खाली आहे. आणि लवकर निघायचा मेन हे होता की मेन प्लॅन होता की कारण की नंतर ऊन भेटला ना तर खूप कसं तरी वाटतं, मजा नाही येत मग. म्हणून बोललो की जितक्या लवकर होईल तेवढ्या लवकर निघायचं आहे. आता जेव्हा गेल्या वेळी गेलेलो तेव्हा लेट निघालेलो ना, तेव्हा खूप म्हणजे नंतर नंतरला खूप कंटाळायला लागला हो. जसं जसं ऊन आहे ना भेटायला लागलं. आणि बिल्डिंग खाली आता जमा झाले ती लोकं, तर बघूया. तर भाई लोक आता 5:30 वाजलेत आणि आता सगळे जमा झालेत. बाईक बीक सगळे, स्कूटर बीटर सगळे आता असंच फोटोसाठी लाईनीत उभे करतात. आणि त्याच्यातले भाई 2 जणांनी दिला आहे भाई मजबूत टोपा, ते पण एंड मुमेंटला. 2 जण येतच नाहीत. आणि आता एक गाडी तसे बरोबर फिट टू फिट आहेत, कोण मागे पुढे नाही, पण तरी पण 6चा टायमिंग दिलेला तरी 5चा, आणि इथेच वाजले, इथेच झाले आता 5:40. आणि आता आम्ही थोडा अर्धा तास मागे आहे. आता फोटो बिटो काढणार आणि डायरेक्ट निघणार. आणि वर्षापासून भाई हा प्लॅन आहे, वर्षापासून प्लॅन होता. माझ्या बाईकला 1 वर्ष झाला तेव्हापासून प्लॅन होता. आता कुठे जाऊन भाई जाणार आहोत आम्ही. ओ भाई साहब, हा मोरया.
गणपती बाप्पा
तर भाई लोक, आता आम्ही निघालो आहे जाण्यासाठी. तर भाई लोक, आता आम्ही सरळ जाऊन पनवेलला थांबणार आहे. जसं हे केलं आहे प्लॅनच्या हिशोबाने, मध्ये कुठेच ब्रेक घेणार नाही. पनवेलला नाश्ता करायला थांबणार, कारण की कोणी नाश्ता करून नाही आलं आहे काय, त्यामुळे आता इथून नॉनस्टॉप. तर भाई लोक बघू शकतात की केवढा अंधार आहे आता आणि फुल काळोख आहे भाई, आणि फॉग पण थोडा जमा झाला आहे. तसं तर आम्ही लाईनीत चाललो आहे, म्हणजे एका मागोमाग एक आहेत, कोण पुढे मागे जास्त हे नाही. तर भाई लोक, आता आम्ही इथे पेट्रोल पंपच्या इथे थांबलो आहे. माझी टाकी तर फुल आहे, बाकीच्यांच्या पेट्रोल बाकी होता म्हणून ती लोकं आलेत पेट्रोल भरायला. तर भाई लोक, आता वाजले 7 आणि सकाळी 5:30ला निघालेलो आणि मध्ये तर अर्धा तास टाइमपास केला पेट्रोल पंपच्या इथे, घाटकोपरच्या इथे, कारण की खूप काय काय सीन झाला. एक जण झोपलेला तर तो यायला, त्याला यायचं होतं, तो बोलायला लागला मला या न्यायला. तर सांगण्याचा उद्देश हेच होता की भाई अजिबात पंक्च्युअलिटी नाही, म्हणजे एकदम हलेडुले आहेत. कारण की एवढा 5 वाजता उठून जर 7 वाजायचे आहेत इथेच, पनवेल पण नाही पोचलो आम्ही अजून. तर अजून कधीचा एवढा जर उठतोय 4 वाजता, तर आपण हे एक्सपेक्ट करतो की 7:30 8पर्यंत एकविरेला पोचायचं. पण सीन असं आहे ना की अजून इथेच आहे आम्ही. कॉलेजच्या मित्र म्हणजे कॉलेजच्या मित्रांसोबत जी टाईमचं हे असतं ना, म्हणजे होतो थोडा मागे पुढे होतो वेळ, पण ॲट the end जेव्हा एकदा जर भेटलो ना की मग नॉनस्टॉप चालू होतं. पण यांच्यासोबत लय बेकार सीन झाला की पहिले इथे थांबलो, मग तिथे थांबलो, आता 7 इथेच वाजलेत, उठून मतलबच नाही भाई काय. भाई लोक बघू शकता काही सन काय दिसतोय आणि केवढा मोठा सन दिसतोय भाई, खरं बोलतोय. सनराईज बघण्यात जी मजा येते ना, सनराईज बघितल्यावर ते फ्रेश होतो ना बॉडी भाई, मजाच वेगळी आहे. फक्त सनराईज होऊन झालाय कधीचाच, म्हणजे आता आलाय पूर्ण वरती सूर्य, कारण की आम्ही केलाय लेट.
माझ्या मित्राचा भाऊ पण आलाय, तुम्ही बघू शकता त्याचा भाऊ साईडचा.
मक्याचा छोटा भाऊ.
तर भाई लोक, आता आम्ही इथे अजून पनवेलच्या ब्रिजच्या इथेच आहे आणि आता वाजले बघा किती, 8 वाजले इथे. सकाळी 5 वाजता निघालेलो, बोललो 8:30ला एकविरेला असू मंदिराच्या इथे आणि अजून इथेच आहे टाइमपास. तर भाई लोक, आता अजून 29 किलोमीटर बाकी आहे. फुल नॉनस्टॉप चालतोय, थोडाही ब्रेक नाही घेतला आणि म्हणजे चांगल्या स्पीडवर चाललो आहे. 70-80 70-80च्या क्रुझिंग स्पीडवर चालू आहे, कारण की जर आता ब्रेक घेतला तर भाई अजून लेट होणार, म्हणून अजिबात थांबायचं नाही असा हे केलं, प्लॅन केलं. आणि आता आहेत पण सगळे एकत्र आहेत, मागे पुढे आहेत, जास्त लांब लांब नाही जात आहे. हा बघा भाई, <laughs> N160वर भाई उभा राहून चालवतोय. तर आता आम्ही खोपोलीमध्ये आलो आहोत. खोपोलीमध्ये एंट्री. इथे थोडं हळू चालवायला लागतं कारण की सिटी आहे, लोकं खूप असतात आणि इथे थोडा ट्रॅफिक पण असतो, मेन सीन तो आहे. तर भाई लोक, हा एक असा अविस्मरणीय एक मोमेंट. आणि इथून आता टू वे होतात, म्हणजे वन वे होतो. तर भाई लोक, आता बघू शकतात काय व्ह्यू आहे भाई, एक नंबर. पहाड़ियों की ऊंचाइयों में ता भाई साहब, रफ्तार जो वक्त की पकड़ ना सके वो दिन रात में, फागुन के महीने तेरे बिना है फीके. भाई साहब व्ह्यू बघा भाई लोग, व्ह्यू म्हणजे व्ह्यू म्हणजे व्ह्यूच आहे भाई, खतरनाक. हसते गा.
तर भाई लोक, हा बघा उंट कसा बसलाय, बरोबर बाईक समोरच बसलाय. <laughs> नको करू भाई. ए बॅग घाल, बॅग घाल माझी, बस. तर भाई लोक, आता आम्ही आलोय एकविरा आईच्या एकविरा देवस्थान. आता इथून आम्हाला आठवतंय, फायनली भाई आलोय. एकदा ट्रेनने आलेलो 2022 का 23मध्ये, आणि आता भाई बाईकने. कधी विचार पण नव्हता केला की कधी असं बाईक बिकने येऊ, बाईक ट्रिप. तेव्हा जेव्हा आम्ही आलेलो एकदा, तेव्हा आम्ही असं बघितलेलं, अँटॉर्कवाल्यांचा ग्रुप होता, स्कूटरवाल्यांचा. तेव्हा आम्ही असंच बोललेलो की आपण पण येऊ असं कधी. आणि आज भाई बाईकने आलो आहे. तेव्हा आम्ही गेटवरून आतमध्ये जायला रिक्षा केलेली आणि फक्त 2 काय 3 किलोमीटर आहे. आमचे एका रिक्षाचे 120 असे झालेले, 100-200, म्हणजे एवढा आम्ही खर्च करून आलेलो. पण ती पण बजेट ट्रिप होती, जास्त खर्च नव्हता झाला, सगळं काय चांगलं झालं. मेन आताशे 10:15 वाजलेत, निघालोय सकाळी 5:30ला. आणि मेन आहे ना, इथे थंडी आहे भाई, गार लागते फुल. तर भाई लोक, आता आम्ही वर चाललोय बाईक घेऊन आणि इथे खूप बेकारवाला स्टीप आहे, बघू शकतात की फुल ऑफ रोडिंग भाई, फुल, म्हणजे अख्खा पहिल्या गिअरवर आहे. हो, काय सीन आहे.
अबे गेले कुठे? इथे का? तर भाई लोक, आता आम्ही आलो आहोत. कुठे आलो आहोत रे?
आई एकविरा, कार्ले डोंगर. फायनली बाई, खूप वर्षापासून आम्ही हा प्लॅन करतच होतो आणि आता आमचे याच्या पुढे सगळे प्लॅन
सगळे सक्सेस होणार आहेत. तुम्ही आमच्यासोबत राहा म्हणजे तुम्हाला समजेल.
सगळे जोडीने आलोय पिकाचू नॉडी.
गफलत.
तर भाई लोक, फायनली आम्ही टॉपवर आलोय.
Battery battery battery.
भाई लोक, आता आम्ही आतमध्ये आलो आहोत आणि लाईनमध्ये लागायला सुरुवात केली. अरे एवढी गर्दी नाही, आम्हाला वाटलेलं खूप गर्दी असेल.
तर भाई लोक, आता लाईन स्लो व्हायला लागली जसं जवळजवळ येत चाललोय. जेव्हा तिथे होतो तेव्हा फटफट आलो आणि इथे आल्यावर एकदम स्लो स्लो लाईन पुढे चालली.
तर काही आलोय आम्ही आता, तुम्ही बघू शकता. इथे आपले भावंड बिवंड सर्व बघू शकतात. बॉईज हाय करा. अरे ते पण ऑन कर ना. तुम्ही बघू शकता एक सीन झाला आता. आला पाहिजे, त्याच्याशिवाय व्हिडिओ अधुरी आमची. तुम्ही बघू शकता. चला चला. अरे खूप दिवसानंतर गाईज आमचा प्लॅन बनला आहे, तुम्ही बघू शकता. चाललेत सर्व लोक चाललेत हळूहळू, आम्ही पण पुढे चाललोय, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता आता कोणाच्या तरी अंगात आलाय, तुम्ही बघू शकता. तर काही अंगात आलेला आहे आज खूप. हा काढला.
तर भाई लोक, आता आमचं दर्शन घेऊन झालं. आता आम्ही चाललो खालच्या साईडला, म्हणजे आता थोडे फोटो बिटो काढून घेऊ आणि जाणार डायरेक्ट खाली.
या प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे गाईस, तुम्ही बघू शकता. एकदम सुटसुटीत झालंय. पोराला लेट आलते पण काय नाही, झालंय एकदम बरोबर.
हा ना.
ते साई हट. अरे अरे यार.
तर भाई लोक, आता आम्ही चाललोय घरी. तर भाई लोक, व्ह्यू तर बघू शकतात कसला भारी आहे.
मागच्या वर्षी पण नोव्हेंबर महिन्यात गेलो.
हा, तेच तर.
आता पण नोव्हेंबरमध्ये, आता पण नोव्हेंबरमध्ये. आणि मोठी ट्रिप तेव्हाच झाली नोव्हेंबरमध्ये.
तर भाई लोक, गेल्या वर्षी पण आम्ही नोव्हेंबरमध्येच गेलेलो कळसूबाईला आणि यावर्षी पण नोव्हेंबरमध्ये आणि त्याच्या आदल्या वर्षी पण नोव्हेंबरमध्येच गेलेलो. जेव्हा एकविरेला आलेलो तेव्हा नोव्हेंबरच होता. आणि लॉकडाऊनमध्ये पण एकदा गेलेलो तेव्हा पण नोव्हेंबरच होता, जेव्हा रिसॉर्टला गेलेलो संग्रीलाला. वर्षातून एक नोव्हेंबरमध्ये फिक्स आहेच. म्हणजे आता बघू शकतात केवढा मोठा स्टीप आहे भाई, केवढा डाऊन हिल आहे. आणि मेन स्कूटरचा तर खूप प्रॉब्लेम आहे, कारण की बाईक कशी बशी काढू शकतो पहिल्या गिअरमध्ये टाकून, स्कूटरला अख्खे पूर्ण ब्रेक दाबावे लागतात. आरामात. काय व्ह्यू आहे रे, बघ ना.